आईच्या गावात कसलं पाखरू आहे. चला येऊ जरा बघून.
का? हा चाल,
एनी प्रॉब्लेम?
थांब तुला नंतर करते. काय नाही प्रॉब्लेम, तुझा येत ना बाळा.
मग बाळा, अरे बाळा वाटलो काय?
मग
लयच मिरची दिसते राव.
छोट्या बॅटरी आण रे तेवढे.
बर बर आणतो.
हा.
आलाय राहून दे, मरून दे, उचला नाही. तुझी तू बसव.
अरे स्टार चालू करायचं आपल्याला गाडी.
आज चालू राहून दे, तुझी तू बसव. इकडे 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 बरं, तुम्ही लगेच लगेच या, लगेच या. हा ही काय धंदा धंदा काय मग?
काय झालं? कसलं धंदा?
शिवभाऊनी मला ही चालवाय दिले आणि तुम्ही हिंडत आहे कुशाल. शिवभाऊला सांगू का मी हे टायमिंग काय याचा तुमचा?
अरे शिवाभाऊला माहिती आहे पक्का भाऊ कधी येतो कामावर.
हा मग
काम ते विंटूचं मटेरियल रात्री राहिलेलं ना थोडं, ते आणाय गेलो तुम्ही.
आता तू फोन केलाय म्हणलं यावं लागेल की हातातले कामं सोडून मी आलोय. बोल काय काम होतं?
अहो काय झालंय त्या विलासला सांगा ना राव, त्या दिवशी बिल राहिले 10,000 रुपये, ते 40,000 रुपये बिल झालतं, त्यांनी 30,000 रुपये दिल्या, 10,000 रुपये राहिल्यात.
हम्म. मला त्याचा फोन आलता, तू त्याला गाडी दिली नाही ना तेवढ्या बिलासाठी.
हा मग नाही दिली
तसं नाही करायचं बाळा.
मग
काय कायकडे नसतात पैसे एवढे, थोडं ॲडजस्ट करायचं. ती नेहमी गाडी आपल्या गॅरेज येते म्हणून आपण थोडं थांबणं काम असतं बाळा.
बरोबर आहे.
हम्म.
आता मी त्याला गाडी का दिली नाही?
का दिली नाही?
आता हे 10,000चा विषय आपली किरकोळ गोष्ट आहे, आपण काय 5 मिनिटाला कमवू शकतो 10,000 रुपये, बरोबर?
बरं.
बरं ते जाऊ दे, तुझी आणि शिवा भाऊंची भेट झाली का?
हा. अगं या जन्मी काय, पुढच्या 7 जन्म शिव माझे नाहीत होणार.
असं काय झालं आता?
त्यांचं लग्न झालंय आणि तुला माहित आहे त्यांची मिसेस पण खूप छान आहे.
काय सांगते, त्यांचं लग्न नाही झालं, मी माहिती काढली.
झालंय ग त्यांचं लग्न, खूप छान जोडी आहे.
तू बघितलंस का?
आणि मेन म्हणजे शिव खूप आनंदात होते त्याच्यामध्ये.
स्वामिनी, तुझं मन खूप मोठं आहे, एवढं दुःख फक्त तूच पचवू शकतेस.
हा.
ए, काय रे याचं? गाडीचं?
ही काय त्यांचीच गाडी आहे, जोडतोय ते.
हा. हा, अक्क पैसे दिल्याशिवाय गाडी द्यायची नाही. बिल किती झाले?
त्यांचं 40,000 रुपये बिल झालंय.
ते देत किती?
30,000 रुपये.
30,000 का? 30 का?
10,000 देतो नंतर.
नाही नाही, तसलं चालणार नाही आपल्याला. 10,000 आणि 20,000 तसलं चालत नाही.
अरे लका, शिवाभाऊची माझी चांगली ओळख आहे लका.
अरे, सध्या मी शिवभाऊला ओळखत नाही.